शिकवलं म्हणून त्यांच्यामुळं आम्ही सगळे व्यवस्थित आहे. तुला नाही येत या.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी पहिल्यांदा त्यांच्या पवित्र चरणावर नतमस्तक होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान हे अणुबॉम्बपेक्षाही स्फोटक तत्वज्ञान आहे. संपूर्ण जगाचा सत्यानाश करण्याची ताकद अणुबॉम्बमध्ये आहे, तर नवीन जग निर्माण करण्याची ताकद बाबासाहेबांच्या तत्वज्ञानात आहे. बौद्ध धर्म हा विज्ञानावर आधारित धर्म आहे. या जगामध्ये फक्त विज्ञान सत्य आहे आणि विज्ञानाच्या शिवाय जे काय आहे ते सगळं अज्ञान आहे. या देशाचं संविधान बदलण्यासाठी किंवा ह्या संविदेशाचं संविधान पुन्हा लिहिण्यासाठी हे प्रश्न ज्यावेळेला निर्माण होतात, मनुष्य मात्राला पुनर्जन्म आहे या गोष्टीवर आमचा विश्वास नाही, परंतु या देशाचं संविधान बदलायचं असेल किंवा या देशाचं संविधान जर पुन्हा लिहायचं असेल तर बाबासाहेबांनाच या देशा या पृथ्वीतलावर पुन्हा जन्म घ्यावा लागेल. ही सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे, हे या ठिकाणी नमूद करतो आणि पुन्हा एकदा या महामानवाला विनम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो.
भारताचे रत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी आपण सर्व एकत्र आलेलो आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती केली, ज्या अस्पृश्य समाजाला, दलित समाजाला, ज्या वंचित समाजाला या वाडीत टाकलेलं होतं, अशा समाजाला एक माणूस म्हणून जगण्याचा हक्क, अधिकार फक्त या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्वाचं कार्य म्हणजे जे काय समाजामध्ये जे अन्याय अत्याचार होता, हा अन्याय अत्याचार दूर करण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र कष्ट करून केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्व समाजातील सर्व बांधवांनी समाजावर होणारा जो काय अन्याय अत्याचार आहे, हा अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी सर्वांनी एक झालं पाहिजे आणि तो अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी सर्वांनी एक होऊन तो अन्याय अत्याचार मिटवला पाहिजे. आणि त्याच खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही आदरांजली आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
होतो आणि आम्हाला कोणीही मान सन्मान देत नव्हतं, पण आम्ही बाबासाहेबांमुळे आज स्वर्गात जगल्यासारखं जगतोय. म्हणून बाबा तुम्हाला तुम्हाला महापरिनिर्वाण दिनी विनम्र अभिवादन. जय.